बीड जिल्ह्यासह राज्यामध्ये आरक्षणाचा संघर्ष पाहायला मिळतोय, जो तो आंदोलनात उतरत असल्याचं पाहायला मिळतं. एकीकडं मराठा समाज आता ओबीसीत आम्हाला आरक्षण द्या ही मागणी करतोय, मात्र आता हैदराबाद गॅझेटियरचा जो जी आर निघाला आहे तो जी आर आम्हालाही लागू करा अशी मागणी जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. माझ्यासोबत बाळासाहेब सानप आहेत. काय सांगाल, आत्ताच पत्रकार परिषद झाली, नेमकी मागणी तुमची काय असणार, काय सांगाल सविस्तर?
नाही, महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज हा खूप गरीब समाज आहे, कष्टकरू आहे, ऊसतोड कामगार आहे आणि दऱ्याखोऱ्याने राहणारा हा समाज आहे. हा समाजसुद्धा भटका विमुक्त आहे. मग आम्ही हैदराबाद गॅजेट जे झालं त्या हैदराबाद एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये गॅजेट झालं, त्या गॅजेटमध्ये जे जे विषय आले समोर आले सगळे, मग त्या ठिकाणी आम्ही वंजारी समाजा एस टीमध्ये असल्यामुळं आम्ही महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये आलो पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि आम्ही आहेत ना भटकेच आहे, आणि भटके असताना आम्ही या ठिकाणी आम्ही एस टीमध्ये आलो पाहिजे. आम्हाला दोन टक्के आरक्षण आहे, परंतु दोन टक्के आरक्षण शासन कधीही दोन टक्के आरक्षण जागा भरत नाही. आम्हाला कधीही एन टी डीच्या शून्य जागा असतात, त्यामुळं आम्ही मागणी करतो आहे. आणि त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटमध्ये जर एस टी असलो तर आम्ही शंभर टक्के महाराष्ट्रात एस टी झालो पाहिजे, आमची भूमिका आहे.
मात्र तुम्ही या ठिकाणी आरक्षण वाढवून देण्याची देखील मागणी केली, नेमकं काय आहे?
नाही, दोन टक्के आरक्षण आहे एन टी डीला आम्हाला, परंतु शासनाने आजपर्यंतच्या काळामध्ये जाहिरातीमध्ये कधीही दोन टक्के आरक्षण कधीही आम्हाला दिलेलं नाही. आजपर्यंतच्या दहा वर्षाच्या काळामध्ये कोणतीही जाहिरात काढावं आणि जी जाहिरात एन टी डीमध्ये आहे त्या एन टी डीमध्ये त्या दोन टक्के जागाप्रमाणे एकही जाहिरात दाखवावा, मी शासनाला बक्षीस देईन. त्यामुळं माझी विनंती आहे, शासनाने दोन टक्क्यावरून आम्हाला पाच टक्के आरक्षण दिलं पाहिजे, ही पण आमची भूमिका आहे. आणि ह्या महाराष्ट्रातला ऊसतोड कामगार, शेतकरी कामगार, कष्टकरी कामगार, ह्या कामगारांना यांचे ले मुलं रात्रंदिवस अभ्यास करतात, पण फक्त जागा निघत नाही म्हणून वंचित असतोय. म्हणून आम्हाला आम्ही आता पर्याय शोधला आहे की आम्हाला आम्हीसुद्धा एस टीत गेलो पाहिजे. जर ह्या प्रवर्गामध्ये धनगर असतील, बंजारा समाज असेल, वंजारी समाज असेल, मराठा समाजाला इकडे कुणबी असतील किंवा हे हैदराबाद गॅजेटमध्ये लागू करा, ह्या सगळ्या गोष्टी असतील, तसंच हैदराबाद गॅजेट मलासुद्धा लागू करावं ही आमची मागणी आहे.
एकीकडं जे सरकार असेल किंवा मुख्यमंत्री असेल त्यांनी मराठा समाजाचा जो आरक्षणाचा विषय आहे त्यावरती तोडगा काढल्याचं चित्र पाहायला मिळतं. मात्र दुसरीकडं धनगर समाज, जसं तुम्ही आत्ता नाव घेतलं, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल आणि आता तुम्ही वंजारा समाजाची मागणी करतायत, पण नेमकी मागणी मान्य नाही झाली, त्याच्यानंतर वंजारा समाजाचं, जय भगवान महासंघाचं नेमकं पुढचं पाऊल काय असणार, काय असणार?
नाही, आम्ही एक सांगतो, जय भगवान महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ताकदीने सगळ्या गोष्टी करू, तो काही विषय नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आम्ही आज तरी मुख्यमंत्र्याला विनंती करतोय, सरकारला विनंती करतोय, संयमाने विनंती करतोय, ज्यावेळी आमची मागणी आम्ही एक डेडलाईन देऊ, एक दहा पंधरा दिवस वीस दिवस आम्ही आता सी एम मुख्यमंत्र्याला जाऊन भेटणार आहे, ह्या मागणीसाठी निवेदन देणार आहे आणि याच्यात काही ना काही तोडगा करावा लागेल. आणि वंजारी समाजाला रस्त्यावरची लढाई लढणं सांगायची आवश्यकता नाही. मुंडे साहेबांनी संघर्ष करत शिकवला आहे, म्हणजे हा संघर्ष कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. हा वंजारी समाजाचा संघर्ष आहे, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे.
आरक्षणाचं राजकारण केलं जात आहे का, काय वाटतं एकूणच?
नाही, आरक्षणाचं राजकारणच केलं जातं आहे असं स्पष्ट भूमिका आहे. प्रत्येकजण आपण आपलं दुकानदारी चालवायचं काम करतोय सध्या, आणि ह्या दुकानदारी चालवताना लोकांचे, तरुणाचे डोके भडकवण्याचं काम केलं जातं आहे. मी तर याच्या पुढं जाऊन सांगेल, या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या पद्धतीने असे चुकीचे वक्तव्य कुणी करील त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. कोणताही पुढारी असेल, कोणत्याही समाजाचा असेल, कोणताही आंदोलन करता असेल, त्यांनी ह्या समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं नाही पाहिजे. ज्या पद्धतीने गेली पाच वर्षाच्या अगोदर आम्ही गुन्ह्या गोविंदाने हा सगळा समाज एकत्र होता, त्या पद्धतीने त्याच पद्धतीने ते राहिलं पाहिजे. फक्त बीडमध्ये येऊन किंवा बीडमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहीत झालं आहे, अरे बीडमध्ये काही झालं की त्याची बातमी होते, लाईव्ह होतं, मोठी बातमी होऊन जाते. परंतु ह्या बातमीने गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलाचं, गोरगरीब माणसाचं नुकसान व्हायला लागलं आहे. आणि आज या महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचं नुकसान झालं आहे. तरुणाचे डोके भडकल्यामुळे ते वेगळ्या वेगळ्या टोकाला चालले आहेत. माझी तुमच्या माध्यमातून विनंती आहे की बाबा हो, आपले आईवडील काय करतात, आपलं आपलं कुटुंब काय करतं याच्याकडे लक्ष द्या. ह्या दुकानदारीने आपलं कधीच पोट भरणार नाही. आपलं कुटुंब आपलं असतंय, ज्या कुटुंबाने आपल्याला जन्म दिला आहे त्या कुटुंबाला पालनपोषण करावं लागतंय. ही भूमिका आपण घेतली पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती करेल.
या ठिकाणी पोलीस दलातील जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना आडनाव लावता येत नाही, नेमकं काय म्हणावं याला, काय वाटतं तुम्हाला यावरती?
हे खरंच दुर्दैव आहे. म्हणजे ज्या जातीत जन्मलो त्याचं आडनाव लावायचं नाही, म्हणजे त्याचं स्वतःचं वडिलाचं नाव लावायचं नाही किंवा नाव लावायचं, हे खरंच मला वाटतं हे चुकीचं आहे. हे का संविधान नाही, म्हणजे याच्यात हे नाव लावणं आणि आडनाव लावून न लावणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. माझं स्पष्ट भूमिका आहे. मी बीड जिल्ह्याच्या एस पी साहेबांना विनंती करेल, राज्याच्या गृहमंत्र्याला विनंती करेल की तुम्ही पोलिसांच्या नेम प्लेट का काढल्या, म्हणजे याचं कारण काय, म्हणजे काय नेमकं काय, पोलिसाला भीती वाटायला लागली का, पोलीस अडचणीत आहेत का, जनता अडचणीत आहे? म्हणजे पोलिसाला पोलिसाच्या नेम प्लेट का बंद केल्या याचं कारणसुद्धा एस पी साहेबांनी सांगितलं पाहिजे. आणि जर स्वतःचं नाव, बापाचं नाव, आडनाव लावायचं नाही तर त्यांनी राहायचं कसं? आणि जर एस पी म्हणजे पोलीस, पोलीस डिपार्टमेंट हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे, सगळ्यात मोठा कायद्याचं मेन आहे. आणि जर पोलिसांनी असं केलं, नेमप्लेट काढल्या, तर लोकांनी, जनतेने, सर्वसाधारण जनतेने कुठं जायचं? म्हणजे त्यांनी कुणाला बोलायचं? येस पोलीस आहे का नाही कसं काय बघायचं?
म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या जिल्ह्यामध्ये जातीवाद सोडूनसुद्धा पोलिसांनी स्वतःच्या नेमप्लेट आडनाव लावलं पाहिजे. मी गृहमंत्र्याला खास विनंती करेल की आपण बीड जिल्ह्याच्या एस पी मो साहेबांना सांगितलं पाहिजे की त्या आडनाव आणि नाव नेमप्लेट लावली पाहिजे, हे आपला हक्क आहे. मी जो माझं आडनाव आहे, जे माझं नाव आहे, माझ्या बापाचं नाव आहे, हेच मला लावायचं नाही. मंत्रालयामध्ये मंत्रालयामध्ये ज्यावेळी तुम्ही जातात त्यावेळी आईचं नाव लावलं जातं, त्यावेळी बापाचं नाव लावलं जातं नाव लावलं जातं, ह्या सगळ्या नेमप्लेट असतात. मग तिथं सगळं हे होत असेल तर बीडच्या सुद्धा पोलिसाला नेमप्लेट आणि आडनाव लावलं पाहिजे, बापाचं नाव लावलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी जय भगवान महासंघाचे जे अध्यक्ष आहेत बाळासाहेब सानप यांनी आक्रमक भूमिका जी आहे ती या ठिकाणी सांगितलेली आहे. येणाऱ्या काळात जर वंजारी समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश केला नाही किंवा ओबीसी आरक्षणामध्ये दोन टक्क्यावरून पाच टक्के आरक्षण दिलं नाही तर या ठिकाणी वंजारी समाज रस्त्यावर उतरेल. आणि त्याचबरोबर जे वाढता बीड जिल्ह्यातील जातीवाद असेल किंवा सामाजिक जी दरी निर्माण झालेली ती या ठिकाणी त्याच्यावर देखील त्यांनी या ठिकाणी बोललेलं आहे. जो पोलीस डिपार्टमेंटला आडनाव लावता येत नाही त्याच्यावर देखील त्यांनी भाष्य केलं आणि थेट गृहमंत्री यांना विनंती केली आहे की नेमकं हा नेमकं नेमकं आडनाव का लावलेलं लावलं जात नाही, त्यामुळे यावर देखील त्यांनी लक्ष द्यावं आणि तात्काळ या ठिकाणी कर्मचाऱ्यांना आपलं नाव आणि आडनाव लावण्याची परवानगी द्यावी अशी देखील त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. विनोद जिरे, Lokmat, बीड.